श्री नृसिंह सरस्वती महाराज निर्गुण पादुका स्वरूपात गाणगापूर येथे उपस्थित आहेत आणि स्वामी दररोज दुपारी साडेबारा वाजता भिक्षा माधुकरीसाठी गाणगापूरला भेट देत असल्याने गाणगापूरमध्ये कोणत्याही प्रकारचे रुद्राभिषेक करणे अधिक महत्त्वाचे ठरते. स्वामींनी गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात अध्याय क्रमांक बत्तीस मध्ये रुद्राभिषेक करण्याचे महत्त्व स्पष्टपणे सांगितले आहे. ही एक विशेष पूजा आहे ज्यामध्ये यजुर्वेदातील रुद्राच्या दोनशे श्लोकांचे कथन केले जाते. ही पूजा आशीर्वाद आणि आध्यात्मिक लाभासाठी केली जाते. शिवरुद्राभिषेक पूजा ही रुद्र अवतारातील भगवान शिवाची पूजा करण्याची एक जुनी विधी आहे, ज्यामध्ये शिवलिंगाला पाणी आणि इतर पूजन साहित्याने अभिषेक केला जातो आणि नियमितपणे रुद्रसूक्त या वैदिक मंत्राचे पठण केले जाते. हिंदू वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ही पूजा सर्वात शक्तिशाली आध्यात्मिक पूजा म्हणून ओळखली जाते. शिवरुद्राभिषेक पूजा प्रामुख्याने कुटुंबाचे एकत्रीकरण आणि सुरक्षिततेसह आनंद, संपत्ती मिळवण्यासाठी केली जाते.
माता स पिता स पुत्रः पृथिवी देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जन्त्वं माद्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्व।
अवधूत चिंतन श्री gurudevdatta.